Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे जिल्हापरिषदेत 11 रुग्णवाहिकांचे लोकार्पण. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी घेतला कामाचा आढावा. जिल्ह्याच्या विकासाची दिली ग्वाही. धुळे जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयामधील नवीन नियोजन सभागृहात आज दिनांक 4 जानेवारी रोजी मंत्री जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा आढावा बैठक झाली. यात राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी जिल्ह्यातील विविध प्रकल्पांना गती देऊन धुळे जिल्ह्याचा चेहरा बदलण्यासाठी सरकार काम करणार असल्याचे स्पष्ट केले. मंत्री रावल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील विविध प्रकल्पांचा आढावा घेण्यात आला. यावेळी त्यांनी सुलवाडे जामफळ उपसा जलसिंचन योजना, मनमाड धुळे इंदूर रेल्वे मार्ग, राष्ट्रीय महामार्ग आणि प्रधानमंत्री आवास योजना यासारख्या प्रकल्पांना अधिक गती देण्याचा निर्णय घेतला. तसेच मंत्री रावल यांनी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सोयाबीन खरेदी आणि मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेला अधिक प्रभावी बनवण्याचे निर्देश दिले. याशिवाय महिलांसाठी नवीन महिला व बाल विकास भवनाच्या इमारतीसाठी जागेची निश्चिती करण्याचे सांगितले.
आज आम्ही जिल्हा प्रशासनाला भेट देत असताना जिल्हा परिषद या माध्यमातून 5 वर्षामध्ये अत्यंत जोरदार हे कामं झालेत आणि म्हणून या सगळ्या पदाधिकाऱ्यांना जोरदार टाळ्याने आपण सगळ्यांनी त्यांचं अभिवादन केलं पाहिजे. शेवटी धुळे जिल्हा परिषदचं नाव हे मागच्या काळामध्ये फार खराब झालं, परंतु त्याला सातत्याने मार्गावर नेत सातत्याने प्रगतीचे कामं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून झाले. आज आपण पाहतोय की 11 रुग्णालय, 11 रुग्णवाहिका यांचं लोकार्पण आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होतं की रिबीन कापल्यानंतर या क्षणापासून 2-3 तासापासून आपापल्या केंद्रावर गेल्यानंतर सामान्य माणूस, जो गरीबातला गरीब माणूस आहे, त्या माणसाच्या एका फोनवर त्याला रुग्णालय उपलब्ध व्हावी अशा प्रकारचा शुद्ध शुद्ध हेतू या योजनेच्या माध्यमातून.
तसेच आज जिल्हा परिषद मधील आवारात मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते 11 नवीन रुग्णवाहिकांचे लोकार्पण करण्यात आले. या रुग्णवाहिका ग्रामीण भागातील प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी उपलब्ध करून दिल्या जातील. जिल्हा परिषदेमार्फत आरोग्य सुविधा वाढवण्यासाठी 5 नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 17 उपकेंद्रांची उभारणी केली जाईल, अशी माहिती मंत्री रावल यांनी दिली. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, ॲडव्होकेट गोवाल पडवी, आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळा गावित, आमदार अनुप अग्रवाल, आमदार राघवेंद्र पाटील, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, सभापती हर्षवर्धन दहिते, ज्योती बोरसे, सोनीताई कदम, कैलास पावरा, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, अतिरिक्त चंद्रकांत पवार, आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके यांच्यासह जिल्हा परिषदेचे सदस्य, अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.